आपण पाचव्या क्रमांकावर आहोत. खरं म्हणजे 5 जागतिक वारसा स्थळ आपल्याकडे आहेत, 7 व्याघ्र प्रकल्प आपल्याकडे आहेत, समृद्ध लेण्या आपल्याकडे आहेत, भारतातील सर्वात प्रेक्षणीय किल्ले हे देखील आपल्याकडे आहेत, 750 किलोमीटरचा समुद्र किनारा हा आपल्याकडे आहे. इतकं विविध प्रकारचं सौंदर्य आणि इतकी विविध प्रकारची पर्यटन स्थळं ही देशातल्या कुठल्याही राज्याकडे नाहीत. आणि म्हणूनच आपण जर प्रयत्न केला तर निश्चितपणे देशामध्ये पर्यटनाच्या क्षेत्रात पहिल्या क्रमांकावर येण्याची संधी आपल्याला आहे आणि सर्वाधिक विदेशी पर्यटक देखील आकर्षित करण्याची संधी देखील आपल्याला आहे. मला विश्वास आहे की शंभूराजे, तुमच्या नेतृत्वामध्ये आपण दरवर्षी एक एक पाऊल पुढे जाऊ आणि निश्चितपणे महाराष्ट्राला पर्यटनाच्या क्षेत्रामध्ये पहिल्या क्रमांकावर आणण्याचं काम हे येत्या 5 वर्षामध्ये आपण करून दाखवू.